नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मान्सून कधी दाखल होणार, शेतकऱ्यांची पेरणी कधी होणार, कारण की यावर्षी काय मान्सूनला जर अडथळा आला तर मान्सून थोडा लेट महाराष्ट्रामध्ये येणार का किंवा उशिरा शेतकऱ्यांची पेरणी होणार का, हे सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की यावर्षी पेरणी कधी होणार, उशिरा होणार का, बेगीन होणार का, मिरगी पेर होणार, ह्या सगळ्या शेतकऱ्याच्या प्रश्नाचे उत्तर Panjabrao dakh साहेबांनी आम्हाला फोनद्वारे दिलेले आहेत. त्यामुळे मान्सून संदर्भातलं संपूर्ण अपडेट, याचबरोबर सध्याचा जे काही हवामान अंदाज आहे, अवकाळी पाऊस, मान्सून पूर्व पाऊस कोण्या जिल्ह्यामध्ये कोण्या भागामध्ये पडणार याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून Panjabrao dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज आणि मान्सून संदर्भात तुम्हाला माहिती कळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की मान्सून महाराष्ट्र राज्यामध्ये लवकरच प्रवेश करणार आहे आणि शेतकऱ्यांची मिरगी पेर होणार आहे. त्यामुळे 7 जून पर्यंत शेतकऱ्यांची पेरणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे लवकरात लवकर वेळ भेटेल तसा उरकून घ्यावी असा सल्ला हवामान अभ्यासक पंजाबरावने दिलेला आहे. कारण की लवकरात लवकर यावर्षी पावसाला सुरुवात होणार आहे, कारण की 10 दिवस अगोदरच मान्सून अंदमान निकोबार बेटावरती दाखल झालेला आहे. पंजाबरावनी 2 दिवसापूर्वी सांगितलं की 13 तारखेला म्हणजे येणार मागच्या 13 तारखेला मान्सून अंदमान निकोबार बेटावरती दाखल झालेला आहे आणि IMD आणि स्कायमेटने सुद्धा असं कन्फर्म केलेलं आहे की मान्सून अंदमान निकोबार बेटावरती दाखल झालेला आहे. आणि पंजाबरावनी सांगितलेलं आहे की 27 मे पर्यंत मान्सून केरळामध्ये दाखल होईल आणि तिथून लवकरच मान्सून महाराष्ट्र राज्यामध्ये दाखल होईल. म्हणजे 7 मे पर्यंत मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होऊन 7 मे नंतर पाऊस हा मान्सूनचा पाऊस पडणार आहे आणि 7 मे पासून शेतकऱ्यांची पेरणी होईल आणि मान्सून हा लवकरच म्हणजे मान्सून महाराष्ट्रामध्ये येण्याकरिता कोणताही अडथळा येणार नाही, कोणत्याही पद्धतीचं चक्रीवादळ मान्सून परत घेऊन जाणार नाही अशी माहिती पंजाबरावने दिलेली आहे. त्यामुळे यावर्षी मान्सून महाराष्ट्रामध्ये येण्याकरिता पोषक वातावरण आहे असा हवामान अंदाज, अशी माहिती पंजाबरावने दिलेली आहे. परंतु सध्याचा जो काही पाऊस पडतोय तो मान्सून पूर्व पाऊस पडतोय. या मान्सून पूर्व पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण असणार आहे, विजाचं प्रमाण असणार आहे आणि गाराचं सुद्धा प्रमाण देखील असणार आहे. त्यामुळे आज आहे 17 मे 2025 आणि 17 मे ते येणाऱ्या 30 मे 2025 पर्यंत राज्यामध्ये अवकाळी मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे. हा पाऊस कोण्या जिल्ह्या कोण्या जिल्ह्यामध्ये पडणार याची थोडक्यात माहिती पंजाबरावांनी दिलेली आहे. यामध्ये पंजाबराव सांगत आहेत की हा मान्सून पूर्व पाऊस म्हणजे 17 मे ते 30 मे दरम्यानचा पाऊस बीड जिल्ह्यामध्ये पडणार आहे, सोलापूरमध्ये पडणार आहे, लातूर, परभणी, जालना, नांदेड, हिंगोली या सुद्धा जिल्ह्यामध्ये पडणार आहे. याचबरोबर वाशिम, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर नाशिक जिल्हा, अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर, याचबरोबर अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली आणि शिरोळ या सगळ्या भागामध्ये मान्सून पूर्व 17 मे ते 30 मे दरम्यानचा पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे. त्यामुळे वेळ भेटेल तेव्हा आपल्या शेतीतली कामे वरकून घ्यावी असा सल्ला वरिष्ठ हवामान अभ्यासक Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर कर्नाटक भागाकडे तर हा पाऊस जास्तच पडणार आहे आणि दररोज 2-2 दिवस भाग बदलत राज्यातल्या सगळ्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. धुळे असेल, नंदुरबार असेल किंवा कोल्हापूर असेल या सुद्धा जिल्ह्यामध्ये हा मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे. याचबरोबर मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे. याचबरोबर विदर्भ, पूर्व विदर्भ या सुद्धा भागामध्ये, या सुद्धा विभागामध्ये पाऊस पडणार. याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, खानदेश या सुद्धा भागामध्ये हा पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की मान्सून महाराष्ट्रामध्ये येण्याकरता कोणताही अडथळा येणार नाही, कोणतंही चक्रीवादळ अडवणार नाही आणि कोणतंही चक्रीवादळ मान्सूनला रिटर्न तिकडे घेऊन जाणार नाही. त्यामुळे यावर्षी मान्सून महाराष्ट्रामध्ये येण्याकरिता पोषक वातावरण आहे. त्यामुळे मान्सून महाराष्ट्रामध्ये लवकरच येणार आहे. 7 जून असेल, 7 जून पर्यंत मान्सून महाराष्ट्रामध्ये येईल आणि 7 जून नंतर शेतकऱ्यांची पेरणीला सुरुवात होईल. यावर्षी मिरगी पेर होणार आहे अशी माहिती हवामान अभ्यासक पंजाबरावांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, 17 मे ते 30 मे दरम्यान मान्सून पूर्व पाऊस आणि जून महिन्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो मान्सूनचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हा Panjabrao dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्या शेतातली कामे करावी. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.